ही अशी एंट्री आहे फार्म हाऊसमध्ये. आपुलकी, हा आपला आपुलकी फार्म हाऊस. बर पापा पापाच्या गावात.
हा ब्रिझरवाला दुसरे.
हॅलो गाईज, मी आज चाललो आहे आपुलकी फार्म हाऊसवरती.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तरी आपली गाडी ही बघा, त्याच्यावरती मी चाललो आहे आपुलकी फार्म हाऊसवरती. आपला फार्म हाऊस आहे पायगाव गावातच, असं काय विशेष नाही आहे. तर तुम्हाला दाखवतो मी पुढचा नजारा आपुलकी फार्म हाऊस. आता इकडनं पाहू शकता तुम्ही, मी आता रस्त्यावर चाललो आहे. एका हातात मोबाईल, एका हातात मी गाडी चालवतो आहे. थोड्या टायमात पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो की आपुलकी फार्म हाऊस काय आहे ते आणि कसं आहे ते. आणि तिकडनं येताना तुम्हाला पायगाववरून आतमध्ये यायचं आहे. हनुमान मंदिरापासून तुम्हाला दूर जायचं आहे थोडंसं. आतमध्ये आल्यानंतर थोड्या दूरपर्यंत, म्हणजे पायगाववरून 1 किलोमीटरपर्यंत अंतर असेल, तुम्ही पोहोचू शकता आपुलकी फार्म हाऊसवर. तर गाईज तुम्ही पाहू शकता असं मी पाण्यातून येत आहे, पाण्यातून रस्ता आहे, म्हणजे चांगला आहे, बाकी काय नाही. आपली फोर व्हीलर पण येऊ शकते, आपण सुद्धा येऊ शकतो.
A few moments later.
Guys बघा, आता मी आलो आहे आपुलकी फार्म हाऊस पायगाव येथे. तर तुम्हाला दाखवतो आपला पायगाव गावातील आपुलकी फार्म हाऊस. बघा इथे आता इकडनं एंट्री मस्त एकदम, तुम्ही सुंदर असा नजारा बघू शकता. हा बघा इथे असा फार्म हाऊस सुद्धा आहे, म्हणजे फार्म हाऊसच बोलतात तसं पण. हा बघा पूर्ण एरिया तुम्हाला दाखवतो आरामात एकदम मस्त. हे बघा, तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही कधी पण येऊ शकता. कॉन्टॅक्ट करायचं तर कॉन्टॅक्टसुद्धा करा, युगांत गवली याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हा बघा चिनूभाई पण आलेला आहे फार्म हाऊसला, बघू शकता तुम्ही. हे बघा फार्म हाऊसमध्ये जायची एंट्री, तर गेट खुला आहे, समजा आपल्याकडे आता पाहुणे आलेले आहेत म्हणून गेट ओपनच आहे. त्याच्यानंतर अजून बघा तुम्ही. तर गाईज बघा, मी आता फार्म हाऊसच्या परफेक्ट असं मागे आहे, मागे नाही समोर आहे सॉरी. हा आपला फार्म हाऊस बघा तुम्ही पण. ही अशी एंट्री आहे फार्म हाऊसमध्ये आपुलकी. हा आपला आपुलकी फार्म हाऊस असा दिसतोय आपला फार्म हाऊस. आता आतमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवतो मी आपुलकी फार्म हाऊसमध्ये काय काय आहे ते. ही एंट्री, TV सुद्धा आहे, फ्रीजर आहे. ही आपली रूम, रूममध्ये ही बघा, इकडे बघा वरती जायच्या अगोदर हा बघा, म्हणजे एक छोटासा असा फार्म हाऊसमध्ये स्विमिंग पूलसुद्धा बनवलेला आहे. बघायचं कशाला, मी शुद्ध का बोलतो, बघायचं असेल.
कैसा लगा मेरा मजाक?
तुम्ही बघू शकता मस्त एकदम सुंदर असा नजारा. मागे सुद्धा एक अशी छोटीशी नदी, नदी नाही बोलता येणार पण आहे काहीतरी, बघून घ्या. हा का मी पण दिसतो त्याच्यामध्ये. आता वरती बघू वरती काय काय आहे ते, हे मला माहिती आहे समजा, पण तुम्हाला दाखवतो आता. तुम्हाला एन्जॉय करायचं वरती सुद्धा बसू शकता. हे बघा आतमध्ये एक रूम पण आहे, वरती वाटलं तर वरती रूममध्ये एन्जॉय करा. बाहेरून कसा नजारा हा बघा, इकडनं तुम्ही असा व्ह्यू पाहू शकता. चला तर आपले आता एन्जॉयमेंट बघू कुठे काय ते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपला टँगोबाई नंदूबाई घरी चाललं का?
नाही, मटणाचा टोपण झालता, मटणाचा टोपण झालता.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
मटणाचा टोप आणायला झाला. चल ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर गाईज बघा आज आपल्याकडे आलेत Arnala मथी रोड इकडनं आपल्या गावात पायगाव गावात आले आहेत आपला आपुलकी फार्म हाऊस वरती. त्यांच्याबद्दल थोडी माहिती करून घेऊ आपण.
हाय बाई, मला पण असं शेंडी वाढवायची, असं शेंडी वाढवायची. याच्यामध्ये मी फक्त थम्सअपवाला आहे आणि हा ब्रिझरवाला, दुसरे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
पायगावला आलेला आता जशी आमची पोरं म्हणून आल्यामधून अशी पोरं आलेले आहेत.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Jalsa boys म्हणून त्यांनी आम्ही अशी दारू पितो काय पण असे काय आम्हाला माहिती नाही. आमच्या आता 2 महिन्यात आता बोटी स्टार्ट होणार आहेत.
बस एक नंबर.
आम्ही मजा करू शेवटपर्यंत आणि आमच्या दादाचं पण नाव घेऊ, दादाचं पण नाव घेऊ.
हा आपला JALSA BOYS Arnala. दादा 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 नंदूभाई, नंदूभाई बोलता.
ये फंस गया सीएम.
एल्विश.
आता दोन शब्द बोला तुम्ही. आमची गोष्ट असेल ना, आमची गोष्ट जर आम्ही इथे तिथे कशाला आम्ही फिरतो ते माहिती नाही. इथे फिरलो तिथे फिरलो, खारबामध्ये चिंचोलीला हे फिरले, पण हे कोणाच्या बोलले, दादाच्या पण बोलले. आम्ही आलो.
What? Bro, what are you talking about, man?
पण हे आपलं पण नाही, इथपर्यंत आलो ना आलोय, पण हे आपल्याला घेऊन कोणाला?
आता
अरे दादा,
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
घेऊन जायचं आणि न्यायचं परत, त्याला पण जिम्मेदारी 10 जण.
भाई भाई भाई, एक मिनिट, एक मिनिट. आपल्याला शुद्ध बोलायचं काहीच नाही कर. आपली भाषा, आपली भाषा, कोली भाषा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, कोली भाषा, आपली गावठी भाषा.
असं बोल ना.
तिथे आलो तिथे कैला कैला काही चालला तू, कशाला आलाय? पायगावला आलाय मी, खारबावला पायगावला आलाय, आपुलकीला फार्म हाऊसला आलाय.
मध्ये आला चालू मराठी जाईल होती.
आईलाय मी आईला कोणाचे तोंडा करता आला आणि कोणाला कोण घेऊन आला आणि कोणी मला इथे बोलवलं आणि कोण सोबत आणलंय त्यांच्या जोडीला. दादाने, दादा.
रांधवणे मन्या भाऊजी.
हा, मन्या.
रांधवणे कशाला?
ए, जेडी
जेडी, जेडी.
ए, ओय, अरे एवढी दारू पितो, एवढी दारू पितो, पैसे पण द्यायला लेट करतो.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
हा?
नाही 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 नाही, असं नाही बोलायला पाहिजे, असं नाही, असं नाही बोलायला. सो सॉरी बाई, बाईला सॉरी, बाईला सॉरी, सॉरी, सॉरी.
हा,
मारो मारो जरा.
माझे पण असा घे. नाही, मी माना ढगो. मला अजून दारू आणायची आहे.
बघा भाई लोक, कसा हुक्का, हुक्क्याचा पॉट. तो बिपिन भाई तिकडे पण मजा करते. बाबा बिपिन नावानच खोट आहे ना.
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं.
सब घेऊन मिक्स मध्ये. कोणाला हरवशील? नाही, एवढा नाही मिळत.
ए चला. ए लावा.
ए ए ए ए दादा, ए ए ए ए आ आ ए. असं आहे रे. हे सांग, ए ए ए ए औ, आहा. असं आपला
बघा कशी मजा.
असं आपला
बोलता डान्सरला हरवतील, पण तसं पण यांच्या समोर हरायला लागेल.
नाही नाही नाही, जरा
हा?
चुका तरी करायला लागतील आपल्याला.
कसे पण नाचले ना. ए ए दादा, आपण कसे पण नाचले ना. ए दादा, ए बघ, ए ए ई आ उ उ आ नाही, ई ई आ ई ई
वा वा, क्या बात है. आहा.
ए नाही, खंबा खंबा.
अ?
बघा आपले भाई काहीतरी बोलते बघा. काय भाई?
आम्ही जसे आल्यात ना तिथे, आज आम्ही जिथे आल्यात ना ते आकाश, यो आकाश म्हणून, हा आकाश भाई, त्याची ती नंदू दादाशी अशी भेट आहे ना, त्याची अशी भेट आहे, अशी ना अशी भेट आहे, अशी ना अशी भेट आहे.
यो आकाश भाई, हा. हा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
अशी
त्याच्या म्हणून आम्ही इथपर्यंत इथे आहे, इथपर्यंत याच्या यो आहे ना म्हणून आम्ही इथे आहे.
बरोबर.
आणि यो नंदू दादा,
नंदू दादा, नंदू भाई, आम्ही नंदू भाई बोलतो.
हा नंदू भाई, दादा, हा भाई, हा. म्हणून ते
अच्छा हमको सिखा रिया है.
हे असे याच्यासाठी आणि यो आलाय तसं आमची मित्र म्हणून, हा यो आहे ना म्हणून याच्यासाठी तर आमचं याचा भाऊ आमचंच झालं म्हणून. एक
काय उडी मारू का? हा भाई एक मिनिट, एक मिनिट थांब, आपला जेडी बाहेर आलाय. हा जेडी बाहेर उचलून टाकतो.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
भाई बघा कसा काम. थांब थांब एक मिनिट, थांब थांब. हा चल एक नंबर. पापा पापाच्या गावात
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
बाई पण उरी मारेल आता. ही बघ अशी ए तो एक बाई आता त्याला पण मजा आली, तो पोहणार आहे आता. अरे बाबा यो तो भाई टायटॅनिक मध्ये आले. यो टायटॅनिक, ही टायटॅनिक भरली आईच्या गावात, टायटॅनिक भरली. गेला बाई, गेला बाई, गेला बाई, गेला. ऐ गेला खपला बाई, चल जाऊ दे. गाईज बघा आपली आता आता जस्ट टायटॅनिक बोट बुरली माहितीये. आयला किती वाईट झालं माहितीये. शे. गाईज बघा आपला Arnala चा भाई जरा आपुलकी फार्म हाऊस बद्दल काय माहिती सांगते बघा.
हा भाऊ, आम्ही पहिले आलेले, 3 दिवस झाले आम्हाला, 3-4 दिवस झाले आम्ही पहिले आलेले ना इथे 4-5 जण, ते आम्हाला खूप बरं वाटलं. म्हणजे सर्व फिरले, सर्व फिरले, खूप बरं वाटलं आम्हाला. परत मी ग्रुपला बोलवलं का असंच आहे आपुलकीमध्ये आपलं फुल म्हणजे फुल हे आहे, मज्जा आहे, मस्ती आहे, खूप आहे पोहायला वगैरे आणि सोय पण खूप आहे इथे. म्हणून आम्ही ग्रुपला सर्वांना इथेच बोलवलं मग. आणि यायचं असेल ना तर मी माझा व्हिडिओ शेअर करा, दुसरे पण येऊ द्या.
बस. Dipesh Patil vlog. आणि अजून एक गोष्ट बघा, विचार करा भाई Arnala वरून आपलेपर्यंत आल्या ना, तुम्ही पण येऊ शकता, काही कठीण नाही. फक्त काय पायगावच्या नाक्यावर यायचा, नाक्यावरच्या आतमध्ये यायचा, आतमध्ये कोणाला पण विचारलं ना आपुलकी फार्म हाऊस कुठं आहे, तुम्हाला भेटून जाल. नाही वाटत मला मेसेज करा, डायरेक्टली तुम्हाला ॲड्रेस मी पाठवून देतो.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
चलो बाय बाय.
Bye bye.
बघा गाईस कशी नाचाची मजा बघा, आता नाचाची मजा बघा आपले Arnala बॉयची जलसा ग्रुप.
यही नहीं, अभी और सुनिए.
काही लोक आवरत पिऊन झाले ना आता बियर आपलं LP strong strong का माईल होती माईल. अजून बघा यो जेडी भाई, अजून आपला स्टॉक बघा कवरा आलाय. यो भाई घेऊन आले. <laughs> भाई लपला, फक्त स्टॉक घेऊन आलाय. पी भाई पी नाही आपला, पण स्टॉक घेऊन आलाय. कसा कमी नाही भरला पाहिजे. नाही बेवडा नाही भाई, आपला स्टॉक घेऊन आला. कुठून घेऊन आला भाई? खारबावला गेलेला बघला. कवरा पण स्टॉक लागला, भेटणारच.
आमचा लीडर आहे हा.
लीडर.
एक फार्म हाऊस म्हणून जे आम्ही फार्म हाऊसची मजा करतो ना, आता मला आकाश भाई देतो नाही.
बघा अशी पण दारू पिली जाते हा. काय बोलायचं आपण, बाईला मजा आले.
भाईला मजा आली ना, मजा करू ना, मजा करून जाऊ.
पुढच्या वर्षी पण इथे जेवू.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
बघा भावांनो कसा चिकन तळायला लावले आपले भाऊजी. हे बघा कसा आता तर कढईमध्ये तेल तापले का? तापले तापले नाही, जरा थांबा लागलं वाटतं. चिकन फ्राय या खायला तुम्ही पण वाटला तर. आता सगळं झाल्यावर दाखवतो तुम्हाला कसा तळून झाल्यावर. हे लोक कसा चिकन तळून झालेला आहे. बिपिन भाई खाऊन दाखव रे जरा. गाईज फार्म हाऊसवरती तुम्हाला दाखवतो या मधमाशी. अशा गावात अशा मधमाशा आल्या, मला दिसले तर ठीक. हे बघा, हां दिसतात बघा. बाबा मनात पळायला लागते वाटतात जा.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
गाईज तुम्ही बघू शकता, ज्या आता तुम्हाला मी मधमाशा दाखवल्या ना, त्यांनी घर कसं बनवलं बघा. आता तुम्हाला दाखवतो मी. हा बघा त्यांनी घर बनवलं इथे आता त्यांचं स्वतःचं. अजूनसुद्धा मधमाशा उडत आहेत. हे बघा, हे पावसाळ्याच्या टायमान पण त्यावेळी आपली जागा शोधलीच. याच्यावरून आपल्याला समजते का प्रत्येकाला घराची अपेक्षा आहे. चलो बाय बाय. बघा आता कसा जेवण बनवायला लावलाय भाईनी. आपले भाऊजी बोलतो आपण त्यांना, तसा भात बनवायला लावले. बासमती राईस, कुठला बासमती. गाईज बघा आपण मटण बनवलेलं आहे. कसा आपल्या भाऊजीने बनवलाय, अर्नालेचे भाऊजी. कसा बघा आपला कुक. आणि टेस्ट आता समज खाल्ल्यानंतर समजणारी टेस्ट आहे. बघा आता खाल्ल्यानंतर तुम्हाला सांगतो कशी टेस्ट आहे. बघा आता मी मटणाची टेस्ट करतो. ही बघा मटण बनवलेलं आहे, डिशमध्ये काढलेलं आहे. थोडंसंच घेतो, जास्त नको.
अच्छा गावात
नाईस.
अशी टेस्ट काय सांगा काय. हॉटेल पण भेल आहे.
एक Koliwada, कोली हा मनीष Koliwada.
आपलं कोका मनीष Koliwada.
हा.
काय कसं
हे पाहिजे आपल्याला, हे पाहिजे आणि असं असं पण पाहिजे, असं असं पण हे पाहिजे, असं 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 पण पाहिजे आणि असं असं पण आणि ये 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 ये.
तिकडे बघून ना तुला.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
तर गाईज नक्कीच तुम्हाला ही Video आवडायला पाहिजे. I hope की आवडली असेल आणि आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.